चला तर मैत्रिणींनो, दिवाळी फराळाच्या सिरीजमध्ये आज आपण एकदम वेगळ्या प्रकारची नमकीनची रेसिपी बघणार आहोत, ज्यामध्ये मी न मैदा वापरला आहे न कणिक, रव्यापासून एकदम खस्ता कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे आणि दिवाळीच्या फराळाला जर तुम्ही दिली तर एकदम हिट असणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर सर्वात पहिले एक मोठं बाउल घ्यायचं किंवा परात घ्यायची, त्यामध्ये 1 teaspoon chilli flakes, chilli flakes नसेल तर साधा मिरची पावडर तुम्ही वापरू शकता, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून मीठ किंवा चवीनुसार मीठ वापरू शकता, 2 ते 3 टीस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून ओवा आणि अर्धा टीस्पून कलोंजी टाकली आहे, म्हणजे जे अनियन सीड्स असतात ते टाकलेलं आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आणि हे मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1.5 कप एवढा बारीकवाला रवा घेतला आहे. तुम्ही जाड पण घेऊ शकता कारण आपल्याला याची पावडरच करायची आहे. आणि अर्धा कप एवढे जाडवाले पोहे घेतले आहेत. पोहे वापरण्यापूर्वी कापडाने पुसून घेतले होते. आता हे मिक्सरला फिरून घेऊया, याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. बघा छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. तर जे आपण मसाले बाउलमध्ये मिक्स करून ठेवले होते त्यामध्ये ही पावडर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर चम्मचनी हे व्यवस्थित काही मिक्स होत नाही तर आपला हातच जिंदाबाद आहे. हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं. जेवढे छान मिक्स कराल तेवढे हे नमकीन मस्त खस्ता होतील. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आता यामध्ये थोडं थोडं असं करून गरम पाणी घालायचं. तर एकदमही कडकडीत गरम पाणी घातलं तर लवकर थंड होणार नाही मिश्रण, म्हणून थोडं कोमटच पाणी घालायचं आणि चम्मचने मिक्स करायचं, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही. आता हे मिश्रण थोडंसं गार झालं की हाताने याचं कणिक मळून घ्यायचं. तर लागतं लागतं पाणी घालायचं आणि याचं घट्ट असं कणिक मळून घ्यायचंय. तसं थोडं सैलसर असलं कणिक तरीही चालते, कारण आपल्याला याला रेस्टच करायला ठेवायची आहे आणि रेस्ट केल्यावर यामधला रवा फुलतो, पोहे पण फुलतात आणि पाणी ॲब्सॉर्ब करते. तर बघा इथे मी थोडंसं सैलसरच कणिक मळलेलं आहे. कणिक मळून झालं, आता याला 10 मिनिटांसाठी झाकून रेस्ट करायला ठेवूया. 10 मिनिटां मी हे कणिक रेस्ट करून घेतलेलं आहे. 10 मिनिटांनंतर परत याला थोडं एकदा मळून घ्यायचं, थोडं सॉफ्ट करायचं आणि या कणिकमधला आता थोडासा गोळा तोडून हातावर गोल करून घ्यायचा. पोळपाटाला थोडं तेल लावून घ्यायचं आणि याची पतली अशी पोळी लाटून घ्यायची. तर याची जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा याचे काठ थोडे क्रॅक होतात, तर घाबरायचं नाहीये. शेप देण्यासाठी आपण नंतर याचे काठ जे आहे ते कापूनच घेणार आहोत. बघा इथे पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता याचे क्रॅक झालेले जे काठ आहे ते कापून घ्यायचे आणि याला स्क्वेअर शेपमध्ये करून घ्यायचं.
स्क्वेअर शेपमध्ये केल्यानंतर आता 2-2 इंचाचे आपल्याला तुकडे करायचे आहे. त्यासाठी पहिले मी इथे 3 उभे काप करून घेतले, म्हणजे 2-2 इंचाचे असे 3 कट मारून घेतले. नंतर याला आडवं करून 2-2 इंचाचे आणि 1 इंच थिक एवढे असे तुकडे करून घेतले. अशा प्रकारे हे कापून घेतले. बघा, असे रेक्टँगल शेपमध्ये तुकडे झालेले आहेत. तुम्ही असंही याला फ्राय करू शकता, पण थोडं अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून याला मधून असं दाबून घ्यायचं, जेणेकरून बटरफ्लाय शेप सारखा किंवा बो टाईप शेप आपल्याला भेटेल अशा प्रकारे. तर अशा प्रकारे हे सगळे नमकीन मी करून घेतलेत. हे नमकीन तळताना मीडियम फ्लेमवर पहिले तेल गरम करायचं आणि जेव्हा हे नमकीन टाकतो तेव्हा लो फ्लेमवरच हे नमकीन तळायचे. लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही तळू शकता. नमकीन वर आले की मग त्याला खाली वर पलटून सतत पलटत पलटत थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचं अशा प्रकारे. तर हे सगळे नमकीन मी असेच तळून घेतले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम कुरकुरीत असे हे नमकीन तयार झाले आहे. या नमकीनवर टाकायसाठी एक चटपटा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमच काश्मीरी मिरची पावडर, 1 चम्मच काळं मीठ आणि 1 चम्मच चाट मसाला घेतला, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हा मसाला आता या नमकीनवर टाकून घ्यायचा. नमकीन डब्यामध्ये घेतले होते मी, जेणेकरून हा मसाला पूर्ण नमकीनला व्यवस्थित लागला जाईल. डब्यामध्ये टाकून असं शेक केलं की मसाला व्यवस्थित लागतो आणि तयार आहेत हे वेगळ्या प्रकारचे नमकीन. गॅरंटी आहे, तुम्ही जर हा पदार्थ घरी बनवला तर दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यात पहिले हाच पदार्थ संपेल. चहासोबत खाऊ शकता तुम्ही आणि असंही खाऊ शकता. 1 ते 2 महिन्यापर्यंत तुम्ही स्टोअर सुद्धा करू शकता. तर मग या दिवाळीला नक्की हा पदार्थ ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा.